नमस्कार. 12वीच्या राज्यशास्त्राच्या आपल्या पहिल्या प्रकरणाची सुरुवात करूया. बघा, इतिहासात ना काही वर्ष अशी असतात जी अक्षरशः जगाचा चेहरामोहरा बदलून टाकतात आणि 1991 हे अगदी तसलंच एक वर्ष होतं. आज आपण बघणार आहोत की शीतयुद्ध संपल्यावर जगात नेमकं काय घडलं, कसं एक नवं शक्तिशाली जग समोर आलं. चला तर मग सुरू करूया. तर सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे नाही का, की 1991मध्ये शीतयुद्ध तर संपलं, पण त्यानंतर जे जग तयार झालं ते नेमकं कसं होतं? म्हणजे विचार करा, दोन मोठ्या शक्तींपैकी एक अचानक नाहीशी झाली, मग सत्तेचं संतुलन कसं राहिलं असेल? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला या पूर्ण प्रकरणात शोधायचं आहे. आणि बघा, झालं काय? सोव्हिएत युनियन, जी जगातली एक प्रचंड मोठी महाशक्ती होती, ती अचानक कोसळली. या घटनेमुळे ना जगात एक मोठी पोकळी निर्माण झाली. म्हणजे सत्तेच्या खेळातला एक मोठा खेळाडूच बाहेर गेला आणि साहजिकच यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणाचं चित्र पूर्णपणे बदलून गेलं. ही टाईमलाईन बघितली की सगळा प्रकार एकदम सोपा होऊन जातो. बघा, 1991च्या आधी काय होतं? तर जग दोन मोठ्या गटांमध्ये विभागलेलं होतं. एका बाजूला अमेरिका आणि दुसऱ्या बाजूला सोव्हिएत युनियन. यालाच द्विध्रुवीय व्यवस्था म्हणतात. हा शब्द परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. मग 1991मध्ये सोव्हिएत युनियनचं विघटन झालं आणि हा जो काही संघर्ष होता तो संपला आणि इथूनच एका नव्या युगाची सुरुवात झाली. ठीक आहे, तर आता सोव्हिएट युनियन तर संपलं. मग जी नवी जागतिक परिस्थिती निर्माण झाली होती तिला काहीतरी नाव द्यायला हवं होतं, बरोबर? तिचं वर्णन करण्यासाठी एका नवीन शब्दाची गरज होती आणि हा शब्द खूप खूप महत्वाचा आहे.
तर ती नवीन व्यवस्था म्हणजे एक ध्रुवीय जागतिक व्यवस्था. आता हे नाव ऐकून गोंधळ होऊ शकतं, पण अर्थ खूप सोपा आहे. एक ध्रुवीय म्हणजे एकच ध्रुव किंवा एकच केंद्र. सोप्या शब्दात सांगायचं तर जगात आता फक्त एकाच देशाची सत्ता चालणार होती आणि तो देश होता अमेरिका. कारण त्यांना टक्कर देणारं दुसरं कोणी आता उरलंच नव्हतं.
पण हे सगळं फक्त बोलण्यापुरतं होतं का? म्हणजे अमेरिका एकटाच सुपरपॉवर आहे हे फक्त कागदावर होतं की खरंच तसं होतं? याची पहिली खरी परीक्षा झाली ती आखाती प्रदेशातल्या एका मोठ्या संकटामुळे. चला तर बघूया नेमकं काय घडलं होतं.
जरा या नकाशाकडे लक्ष द्या. इथे आपल्याला दिसतोय इराक आणि त्याच्या अगदी बाजूला हा छोटासा देश कुवेत. तर गोष्ट आहे 1990 सालची. तेव्हा इराकचा शासक होता सद्दाम हुसेन. त्याने काय केलं तर थेट कुवेतवर हल्ला केला आणि तो देश गिळंकृतच करून टाकला. म्हणजे तो आपलाच भाग आहे असं जाहीर केलं. आणि ही घटना खूप मोठी होती, कारण शीतयुद्ध संपल्यानंतर जगात आलेलं हे पहिलं मोठं संकट होतं.
आता संपूर्ण जगाचं लक्ष याकडे लागलं होतं की यावर बाकीचे देश काय करणार, अमेरिका काय करणार.
आणि जगाने खरंच खूप मोठा आणि निर्णायक प्रतिसाद दिला. सगळ्यात आधी संयुक्त राष्ट्रांमध्ये यावर चर्चा झाली. पण खरी गोष्ट घडली ती यानंतर. अमेरिकेने पुढाकार घेतला आणि अनेक देशांच्या सैन्याला एकत्र आणून एक मोठी आघाडी उभी केली. आणि मग या आघाडीने थेट इराकवर लष्करी कारवाई केली आणि कुवेतला त्यांच्या ताब्यातून सोडवलं.
आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय होती माहितीये? ह्या अमेरिकेच्या कारवाईला मिळालेला पाठिंबा तो खरंच अविश्वसनीय होता. जरा विचार करा, एक काळचे अमेरिकेचे कट्टर विरोधक म्हणजे सोव्हिएत रशिया आणि चीन यांनी सुद्धा या कारवाईला पाठिंबा दिला. इतकंच नाही तर अनेक अरब देशही अमेरिकेसोबत होते. यावरून हे स्पष्ट होत होतं की जगात आता काहीतरी नवीन घडतंय.
आखाती युद्धाचा हा जो निकाल लागला ना, म्हणजे कुवेतची सुटका झाली, या घटनेमुळे एका नवीन शब्दाचा, एका नवीन संकल्पनेचा जन्म झाला आणि हा शब्द पुढची अनेक वर्ष आंतरराष्ट्रीय राजकारणात घुमत राहिला. अमेरिकेचे तेव्हाचे राष्ट्राध्यक्ष होते जॉर्ज H.W. Bush. त्यांनी या विजयाला एक नैतिक विजय असं म्हटलं आणि या नव्या जागतिक परिस्थितीसाठी त्यांनी एक शब्द वापरला, तो म्हणजे न्यू वर्ल्ड ऑर्डर. मराठीत आपण त्याला नवीन जागतिक व्यवस्था म्हणू शकतो.
तर कुवेतची ही जी सुटका झाली ती फक्त एका देशाची सुटका नव्हती, ती एका नव्या युगाची नांदी होती. या घटनेने सगळ्या जगालाही सिद्ध करून दाखवलं की हो, आता जग खरंच एकध्रुवीय झालं आहे आणि अमेरिकाच या जगाचा एकमेव नेता आहे. ही त्या न्यू वर्ल्ड ऑर्डरची पहिली झलक होती. चला तर मग आतापर्यंत आपण जे काही शिकलो ते थोडक्यात आणि महत्त्वाचं म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने बघूया. बोर्डाच्या परीक्षेमध्ये या भागावर प्रश्न येतातच, त्यामुळे हे मुद्दे एकदम पक्के करून घेऊ.
हे मुद्दे अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा. पहिला म्हणजे 1991मध्ये शीतयुद्ध संपलं आणि एक ध्रुवीय जागतिक व्यवस्था सुरू झाली. दुसरं, या नव्या व्यवस्थेची पहिली परीक्षा ठरली ती 1990च्या आखाती युद्धात. तिसरं, या युद्धात अमेरिकेच्या नेतृत्वाखालील सैन्याने इराकचा पराभव केला. चौथं, या घटनेमुळे जगात अमेरिकेचं वर्चस्व स्पष्टपणे दिसू लागलं. आणि पाचवं, या नव्या परिस्थितीला न्यू वर्ल्ड ऑर्डर असं नाव दिलं गेलं. हे जे ठळक शब्द आहेत ना, ते परीक्षेसाठी खूप महत्वाचे आहेत.
तर या सगळ्या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट झाली की जगात अमेरिकेच्या वर्चस्वाची एक नवीन सुरुवात झाली होती. पण एक प्रश्न मनात येतोच की जगात फक्त एकाच देशाची दादागिरी किती काळ चालू शकते? हे एकध्रुवीय जग खरंच टिकणार होतं का, की त्याला कोणी आव्हान देणारं उभं राहणार होतं? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला याच पुस्तकात पुढच्या काही प्रकरणांमध्ये मिळणार आहेत.